नमस्कार, कसं आहे सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर Asha lifestyle चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा होता, विषय थोडा वेगळा आहे. तर मी माझ्या पर्सनल लाईफ ही यूट्यूबवर कधी शेअर करत नाही, पण मग आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की प्रत्येक दिवस हे आनंदात जगा, हॅपी जगा, कुठलंही टेन्शन घेऊ नका. तर त्याप्रमाणेच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये टेन्शन हे असतातच. काही असे लोकं पण असतात जे आपले जवळचेच असतात. तर थोडंसं बोलणार आहे मी. मी आत्तापर्यंत माझी लाईफ जी यूट्यूबवर कधी शेअर केली नाही, पण आज एवढं हर्ट झालं की लोकं आपल्या वाईटवर का असतात ते माहीत नाही. आपण कोणाच्या घरी जातो का, आपण कोणाचं नाव घेत नाही, तरी पण ते लोकं आपलं बळच नाव घेतात, जिथं ना तिथं जातात, आपल्याविषयी काड्या करतात. तर हा व्हिडिओ ते लोकांपर्यंत पोहोचणार आहे, त्यामुळं मी यूट्यूबवर शेअर करत आहे. तर मला असं म्हणायचं आहे की आपण जेव्हा दुसऱ्यासाठी खड्डा खाणतो तर त्या खड्ड्यामध्ये आपणच पडतो. मी आयुष्यात कधी कोणाचं वाईट केलेलं नाही, त्यामुळे साईबाबांनी पण माझं कधी वाईट केलं नाही. आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात सगळं चांगलंच घडत गेलं, कारण आपण कधी कोणाचं वाईट चितत नाही, काहीच नाही. जर मी कोणाचं वाईट केलं असतं तर माझ्या आयुष्यात पण आज दुःखच असतं. एकटी असूनसुद्धा मी मुलांचा सांभाळ करून आज मुलीचं लग्न पण झालं, मुलगा पण शिक्षण घेत आहे. आत्तापर्यंत मी माझ्या लाईफविषयी कधी कोणाला सांगितलं नाही किंवा कुठेही शेअर केलं नाही. पण हे जे लोक आहेत ते माझ्या आता मुलांच्या मागे लागलेले आहेत. तर आता मुलीचं लग्न होतं, तिथे पण लोक लग्न तिचं मोडायला लागले होते. तर मला समजत नाही की लोकांचं दुखतं कुठं. बरोबर आहे, दुखणारच, कारण जेव्हा एखादी लेडीज स्वतःच्या जीवावर जगते तर तेव्हा खूप लोकांना टोचतं. काय असतं ना, एखादी लेडीज जेव्हा स्वतःच्या पायावर उभी असते, जेव्हा स्वतः काहीतरी निर्णय घेते, तर जी ती लेडीज निर्णय घेत असते तिने हा त्रास सहन केलेला असतो, तेव्हा ती काही गोष्टींचा निर्णय घेत असते की कोणाला कोणाचं घर तोडायला हौस येत नसते. तर आता हे झाल्या गेल्या गोष्टी ह्या काही मला बोलायच्या नाही आहे. माझ्या लाईफविषयी तर मला काही बोलायचं नाही आहे, कारण मी माझ्या लाईफमध्ये खूप हॅपी आहे. माझ्याबरोबर काय घडलं, कशामुळं घडलं, का मी एकटी राहते, याच्याशी मला काही म्हणजे कोणाशी शेअर करायचं नाही आहे, कारण की मी माझ्या आयुष्यामध्ये खुश आहे. पण हे लोकं जर माझ्या मुलांच्या मागे लागेल असेल तर मी शांत बसणार नाही. तर माझ्या मुलीचं लग्न, एकटी लेडीज जेव्हा सगळं लहान मुलांना लहानची मोठं करते किंवा तिचे स्वप्न असतात आपल्या मुलीचं लग्न करावं किंवा मुलाला चांगलं शिकावं, नोकरीला लावावं, सगळ्या गोष्टी ती तिच्या परीने करत असते, पण हे लोकांना देखवत नसतं. तर असंच मुलीचं लग्न होतं, बऱ्याच लोकांनी खूप काड्या केल्या, तरी पण हा जो जोडा असतो तो देवाने बनवलेला असतो, त्याला कोणीही तोडू शकत नाही.
तुम्ही हजार हे केले, प्रयत्न केले, पण तरी माझ्या मुलीचं लग्न हे वेळेवरच झालं आणि चांगलंच झालं. लग्नामध्ये कुठलाही अडथळा आला नाही, कारण तिथे मी उभी होते सावलीसारखी. तर मला एवढंच म्हणायचं आहे, मला कुणालाही दोष द्यायचा नाही आहे, पण मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही माझ्या पंचायती करणं बंद करा. मी तुमच्या घरी येते का? मी तुमच्या घरी आले का? आज माझी मुलं उपाशी आहे किंवा त्यांचं शिक्षण करा किंवा त्यांना खायला द्या म्हटलं का? नाही ना. मी माझ्या पद्धतीने त्यांना लहानचे मोठं केलं. आज ते स्वतःच्या पायावर उभे पण आहेत, मोठे पण झाले, पण तुमचं कुठं दुखतंय? मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही माझ्या पंचायती करायचं बंद करा, नाही तर मी तुमचं सोशल मीडियावर सुद्धा नाव घेईल, हे लक्षात ठेवा. तर मी आपण आयुष्यात कधी कोणाचं वाईट केलं असेल तेव्हा त्यामुळे आपल्या पाठीशी देव असेल तर ह्या लोकांचं काय? हे लोकं काय करतात, त्यांच्या घरात काय चाललंय ते बघत नाही, पण यांना दुसऱ्याचे धुणे धुवायची सवय असते. त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे, तुमच्या घरात काय चाललेलं आहे ते बघा आधी, मग दुसऱ्याचे धुणं धुत बसा. कारण मी व्हिडिओ तयार करणार नव्हते, पण काय होतं, मनाला काही गोष्टी लागल्यानंतर माणसाचं राहत नाही. त्यामुळे म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूयात, मनातल्या गोष्टी शेअर करूयात. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.